सर्वांना नमस्कार मित्रांनो. सुरुवातीला फार्मचे ऑनर प्रकाश चव्हाण सर आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार, मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आपला चव्हाण गोट फार्म या नावाने नारायणगावमध्ये व्यवसाय चालतो. प्युअर बीटलमध्ये आपण कामकाज सांभाळतो. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगायला खास जेणेकरून आनंद होतो की आपल्या चव्हाण गोट फार्मवरती फुल साईजमध्ये असलेल्या बीटलच्या लागवडयोग्य पाठी, लागवडयोग्य ब्रीडर आणि मोठ्या साईजमध्ये ज्या शेळ्या असतील मोठ्या फ्लेममध्ये त्या येऊन माल पोहोचलेला आहे. तरी <clears throat> महाराष्ट्रामध्ये जर कोणाला खास आवर्जून बीटलमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करून आपला क्वालिटीमधला माल खरेदी करायचा आहे. धन्यवाद.
मित्रांनो, नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी असलेला चव्हाण गोट फार्म आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. पण जे कोणी आपल्या चॅनलवर आता नवीन आहेत, जे कोणी बीटलच्या शोधात आहेत, बीटलचं शेळीपालन करायचं आहे आणि क्वालिटी प्लस क्वांटिटी आणि योग्य किंमत याच्या शोधात जे कोणी आहेत त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे चव्हाण गोट फार्मवरील व्हिडिओ. तर शेळ्या तुम्हाला पुढे दाखवणार आहे आणि चव्हाण सरांचा नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे, पाहू शकता आपण. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. शेळ्या आहेत, पाटी आहेत, बोकड आहेत, सर्व काही उपलब्ध आहे, क्वालिटीमध्ये आहेत, क्वांटिटी आहे आणि योग्य दरात आपल्याला मिळतील. आणि या पहा मित्रांनो, हा पहा समोरचा हा नवीन लॉट आहे. पंजाबमधून आणल्यानंतर आपल्या इथे डोंगरात रानात चारून आपल्या वातावरणात सेट करून विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. यामध्ये आदन पाटी आहेत, दोन दात झालेल्या पाटी, चार दात, सहा दात, आठ दात झालेल्या शेळ्या आणि बोकडही आहेत. तर आपल्याला पसंत पडेल ती पाट, शेळी, बोकड आपण खरेदी करू शकता. योग्य किमतीत आपल्याला भेटणार आहे. सर्व लसीकरण झालेलं आहे, डिवॉर्मिंग झालेलं आहे, कुठलीही अडचण नाही. या पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर. या गाभण शेळ्या आहेत पंधरा, पाहू शकता आपण एकदम टॉप क्वालिटीमध्ये. तर खाली नंबर दिलेला आहे मित्रांनो चव्हाण सरांचा. कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि ह्या समोरच्या पाटी पहा मित्रांनो, या आदन पाटी काही आहेत, यामध्ये दोन दात झालेल्या काही आहेत, लागवडी योग्य पाटी आहेत. या नऊ पाटी खरेदी केल्यानंतर मित्रांनो एक पाट किंवा एक बोकड आपल्याला मोफत भेटणार आहे. ही एक ऑफर पण आहे नऊ पाटीवर. तर संपर्क नक्की करा मित्रांनो अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.